कृत्य करण्याचा प्रयत्न केला, माझ्यावर देखील कारवाई होईल. त्याच्यामुळे अशा सिनियर लोकांनी नियमबाह्य काम करू नये, नियमबाह्य कृती करू नये, अशा पद्धतीची भूमिका असली पाहिजे.
त्यामुळे जर का विधानसभेमध्ये कामकाज सुरळीत चालू आहे, मात्र अशा प्रकारे अध्यक्षांच्या अंगावर धावून जाणं, राजदंडाला हात लावणं आणि एक शिस्तभंग जे आहे ते दाखवणं हे कितपत शोभतं, कारण ते देखील स्वतः माजी माजी अध्यक्ष राहिले.
नाही नाही, हे फ हे फ्रस्ट्रेशन आहे, हे फ्रस्ट्रेशन आहे. भविष्यामध्ये काँग्रेस आता कुठंच येणार नाही ही जाणीव झाल्यामुळे हे नैराश्य आहे आणि नैराश्यातनं अशा गोष्टी होत असतात. परंतु नानासाहेब पटोले हे सिनियर आहेत, ते विधानसभेचे अध्यक्ष होते आणि त्यांच्याकडनंच नियमबाह्य वर्तन होणं हे कितपत योग्य आहे याचं आत्मचिंतन त्यांनीच केलं पाहिजे.
सामंतसाहेब, काल राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीत शिशिर शिंदेचं एक वक्तव्य होतं, ते फार चर्चेत आलं. त्यांनी कुठेतरी भाजप आणि राष्ट्रवादी यांच्यामुळेच कुठेतरी गळचेपी होत असल्याची भावना व्यक्त केली मराठी भाषेच्या संदर्भात अनुमोदन देताना.
पूर्ण राष्ट्रीय कार्यकारिणीचं शूटिंग माझ्याकडे आहे. कुठेही भाजपमुळं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमुळं आमची गळचेपी होते असं शिशिर शिंदे कुठेही कुठच्याही भाषणामध्ये बोललेले नाही. त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त करत असताना मराठीच्या बाबतचा जो ठराव मांडला होता त्याला पाठिंबा देत असताना त्यांचं व मत व्यक्त केलं. त्याच्यामध्ये कुठेही भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट याचा उल्लेख देखील नव्हता.
पत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं संजय राऊत यांनी ट्विटरच्या माध्यमातून आणि हे पत्रकामध्ये ते राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांचे एकत्रित हे पत्र आहे, मराठीचा आवाज म्हणून प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे.
त्यांनी आवाहन केलंय मराठी जणांना
संजय राऊत यांनी ट्विटरवरनं विजयी मेळावा जे आयोजित करणार आहे त्या संदर्भात,
नाही, याच्यावर मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं ना की त्या दोघांनी एकत्र येऊ नये हा जी आरच काढला नव्हता. त्यांनी एकत्र यावं आणि काय काय करावं हे देखील मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे.
म्हणजे त्यांचाच आवाज मराठीचा असं त्यांचं म्हणणं आहे.
ठीक आहे, मला असं वाटतं की स्थानिक स्वराज्य संस्था अजून व्हायच्या आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अगोदरच अशा पद्धतीनं काही लोक अतिउत्साहपणा जो करतायत तो योग्य नाही. पहिली गोष्ट, महानगरपालिकेला त्यांची युती होऊ दे, मग त्याच्यावर बोलणं योग्य ठरेल ना. आता एखाद्या गोष्टीसाठी म्हणजे ज्यांनी हिंदीची सक्ती केली होती, सक्तीचा अहवाल स्वीकारला होता, त्यांनी सक्तीचा अहवाल स्वीकारला म्हणून हिंदी सक्तीची झाली, अशा मंडळींबरोबर ते विजयी उत्सव करतायत, त्यांचा तो प्रश्न आहे. त्याच्यामुळे एकच प्रश्न की या मेळाव्यामधनं, या विजयी उत्सवातनं ते युबीटीच्या पक्षप्रमुखांना असा प्रश्न विचारतील की तुम्ही जर हा सक्तीचा अहवाल स्वीकारलाच नसता तर अशा पद्धतीचा मोर्चाची देखील आवश्यकता भासली नसती.
म्हणजे आवाज हा मराठीचा नाही, आवाज महापालिकेचा आहे, राजकारणाचा आहे.
मी अनेकदा असं सांगितलं की महानगरपालिकेला सामोरं जात असताना मराठी माणसाला उत्तर द्यावं लागेल की हिंदीची सक्तीचा अहवाल तुम्ही का स्वीकारला, त्याच्यासाठी मनसेनं उठवलेल्या मराठीच्या आवाजाच्या संदर्भातला जो निर्णय होता त्यांना यांनी पाठिंबा दिला. सात तारखेचा मोर्चा रद्द केला कारण माणसं गोळा होणार नाही त्यांना खात्री झाली. मग आता काय करायचं, तर मनसेबरोबर मोर्चा काढायचा आणि मनसेबरोबर मोर्चा काढून दुसऱ्या दिवशी सांगायचं की मनसेची गर्दी नव्हती, सगळी आमचीच होती. आता परवाचं बघा ना, परवा मोर्चा झाल्यानंतर काय तो विजयी महोत्सव काय उत्सव झाल्यानंतर, मेळावा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी हीच पत्रकार परिषद होणार आहे की युबीटीचीच गर्दी ही जास्त होती.
सर, दुसरीकडे राष्ट्रीय कार्यकारिणीत एक अ, शिवसेना सीमोल्लंघन करणार असल्याचं कळत आहे.
सर, नारायण राणेंनी एक
राज्याबाहेर देखील शिवसेना विविध राज्यांमध्ये स्थापित करून, विस्तार करून इथे देखील छोट्या निवडणुका लढ
शिवसेनेचे राज्यप्रमुख हे अन्य ठिक अन्य राज्यांमध्ये देखील आहेत, काही राज्यांमध्ये आमचे आमदार देखील आहेत. त्याच्यामुळं एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व हे आता देशपातळीवरचं नेतृत्व आहे, म्हणून तिथे काही लोकांनी त्यांच्या पदाबद्दल देखील भावना व्यक्त केल्या होत्या, परंतु त्याचे सगळे अधिकार आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना दिलेले आहेत. आमच्या भावना त्या ठिकाणी व्यक्त केल्या आहेत, परंतु देशाच्या पातळीवर शिवसेना आता वाढण्यासाठी सज्ज झाली एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, हा संदेश कालच्या राष्ट्रीय कार्यकारिणीतनं आम्ही दिलेला आहे.
राष्ट्रीय कार्यकारिणीची पुढची बैठक ही दिल्लीत अ, होण्यासंदर्भातचे संकेत देखील साहेबांनी सुद्धा दिले.
तर यामध्ये आनंदराव अडसूळ जे शिवसेनेचे नेते आहेत त्यांनी मागणी केली की आपण देशपातळीवर काम करतो, त्याच्यामुळे दिल्लीमध्ये ही जर कार्यकारिणीची बैठक झाली तर अजून एक त्याला वलय निर्माण होईल आणि ती साहेबांनी मान्य केली.
सर, नारायण राणेंनी एक ट्विट केलेला आहे, त्यामध्ये त्यांनी असा उल्लेख केलेला आहे की उद्धव ठाकरेंनी राज ठाकरे असतील, नारायण राणे असतील किंवा एकनाथ शिंदे असतील, त्यांना त्रास दिलेला आहे, छळलेला आहे, म्हणून त्यांना हा सगळा अं, मार्ग स्वीकारायला लागला.
आणि बूंद से गई जो हौद से नहीं आती, असा टोलाही लगावलाय.
नाही, राणेसाहेब हे राजकारणातील एक ज्येष्ठ नेते आहेत, महायुतीचे एक ज्येष्ठ नेते आहेत. त्यांनी ट्विट केल्यानंतर त्याचं क्लॅरिफिकेशन मी दे देऊन उपयोगाचं नाही, त्यांचं क्लॅरिफिकेशन त्यांना विचारलं पाहिजे. पण मेळावा कसा आहे की मेळावा मराठीचा आदर कायम आम्ही ठेवला असं सांगण्यासाठी हा मेळावा आहे, पण या मेळाव्यामध्ये हिंदी सक्ती करणारे देखील जाणार आहेत, त्याचं काय हा माझा प्रश्न आहे.
पण सर, पण तुम्ही कोऑर्डिनेशन करत होतात, कारण मनसे आणि शिवसेनेतर्फे समन्वयक समिती देखील नेमली गेली होती.
नाही नाही मुद्दा असा आहे की आधी पहिली गोष्ट की मी नक्की त्यांच्याकडे गेलेलो होतो, भविष्यामध्ये देखील जाईन, परंतु हे दोघं मंडळी एकत्र आल्यानंतर महानगरपालिकेची युती झाली आणि युतीमुळं हा मेळावा आहे असं मला वाटत नाही.